हिंदू धर्मात सत्यनारायण भगवानाचे व्रत अत्यंत पवित्र आणि फलदायी मानले जाते. विशेषतः श्रावण महिन्यातील पौर्णिमेला हे व्रत केल्यास मनोकामना पूर्ण होतो, पापांचा नाश होतो आणि कुटुंबात सुख समृद्धी येते. श्रावण महिन्यात भगवान विष्णूची उपासना विशेष फलदायी मानली जाते, कारण हा महिना शिव विष्णू दोघांच्या भक्तीसाठी पूजनीय आहे. व्रताची महती. सत्यनारायण व्रत हे अत्यंत सोपे आणि सर्वांना करण्यास योग्य असे व्रत आहे. यात भगवान विष्णूच्या सत्य स्वरूपाची पूजा केली जाते. व्रत करणाऱ्याने पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून घर स्वच्छ करावे, गंगाजल शिंपडून पवित्रता राखावी आणि नंतर पूजा साजरी करावी. पूजेत कलश, नारळ, पान, फळे, फुले, पंचामृत, प्रसाद म्हणून शिरा किंवा गोड पुऱ्या यांचा उपयोग करावा. नारद मुनी पृथ्वीवर येतात. त्यांनी अनेक जीवांना दुःखात पाहिले होते. विष्णूंना विचारतात, हे प्रभो, हे जीव पाप व दुःखातून मुक्त कसे होतील? तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, जो कोणी भक्त मनापासून सत्यनारायण व्रत करील, हे पापांपासून मुक्त होतील, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. पूर्वी एका गरीब ब्राह्मणाने हे व्रत केले. परिणामी त्याला धन, सुख आणि कीर्ती लाभली. त्याने हे व्रत गावोगाव सांगितले, जेणेकरून इतरांनाही लाभ होईल. दुसरा प्रसंग, एक लाकूड विकणारा गरीब व्यापारी एका दिवशी बाजारात जाताना सत्यनारायणाची कथा ऐकतो. तो घरी जाऊन व्रत करतो आणि त्याचा व्यवसाय दिवसेंदिवस वाढू लागतो. तिसरा प्रसंग, एका राजा आणि त्याची पत्नी, ज्यांना मुलगी नव्हती, त्यांनी हे व्रत केले. काही काळात त्यांना कन्यारत्न प्राप्त झाले, परंतु एकदा त्यांनी व्रत विसरले, त्यामुळे त्यांच्यावर संकट आले. नंतर त्यांनी पुन्हा श्रद्धेने व्रत केल्याने त्यांचे सर्व संकट दूर झाली. एक श्रीमंत व्यापारी व त्याचा जावई व्यापारासाठी परदेशी जातात. घरी परतताना त्यांनी सत्यनारायणाचा व्रत प्रसाद खाल्ला नाही, त्यामुळे त्यांची संपत्ती नष्ट झाली आणि ते संकटात सापडले. शेवटी त्यांनी पश्चाताप करून पुन्हा व्रत केल्याने सर्व काही पूर्ववत झाले. श्रावण पौर्णिमा आणि विशेष महत्त्व. श्रावण पौर्णिमेला हे व्रत केल्याने भगवान विष्णूचे विशेष कृपा आशीर्वाद मिळतात. या दिवशी रक्षाबंधनाचाही सण साजरा केला जातो. त्यामुळे दिवस बंधू भगिनीच्या प्रेमाचा आणि भगवानाच्या कृपेचा असतो. श्रावण हा महिना अध्यात्म, जप, तप, व्रत, दानासाठी मानला जातो. कथा संपल्यावर आरती करून प्रसाद वाटावा. प्रसाद भक्तिभावाने ग्रहण केल्यास आयुष्य सुखी आणि समृद्ध होते. हे व्रत केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात, आरोग्य चांगले राहते आणि मानसिक शांती मिळते. अशा रीतीने सत्यनारायण भगवानाचे व्रत हे श्रद्धा, सत्य आणि भक्तीचा संदेश देणारे व्रत आहे. श्रावण पौर्णिमेच्या या पवित्र दिवशी हे व्रत केल्याने भगवान विष्णूची विशेष कृपा लाभते आणि जीवन आनंदी होते.